बीड जिल्ह्याच्या आष्टी तालुक्यातील चिखली येथील राहुल तांबे यांनी नुकतीच MPSCची परीक्षा दिली आणि त्यामध्ये त्यांना चांगली रँक मिळाली. आपल्यासोबत ते आहेत, त्यांच्याशी बोलूया. कशा पद्धतीने तुमचं शालेय शिक्षण झालं, महाविद्यालयीन कुठं दिलं, ही परीक्षा कुठं दिली होती, कधी त्याचा निकाल लागला, तुम्हाला त्यामध्ये कुठली रँक मिळाली, काय सांगा?
माझं प्राथमिक आणि माध्यमिक शिक्षण चिखली येथूनच झालं. माध्यमिक शिक्षण सावरकर विद्यालय चिखली येथून झालं. त्यानंतर 11वी 12वीचं शिक्षण हंबर्डे कॉलेज येथून मी पूर्ण केलं आणि डिग्रीला कृषी अभियांत्रिकी या विषयामध्ये मी वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणी येथून पूर्ण केली. त्यानंतर मी माझं पदवीचं शिक्षण पूर्ण झाल्यानंतर स्पर्धा परीक्षेचा अभ्यास चालू केला. मला पहिल्याच प्रयत्नामध्ये मी त्यानंतर मी 3-4 मुलाखती दिल्या, परंतु माझं फायनल सिलेक्शन झालं नाही. यावेळी दिलेली ही चौथी मुलाखत होती आणि यावेळी मला जे अपेक्षित यश होतं मिळालं आहे. या संपूर्ण प्रवासामध्ये माझ्यासोबत असणारे माझे आईवडील आणि माझा मोठा भाऊ किशोर तांबे याचे.
कसं तुम्ही यश सर केलं, तुमची घरची परिस्थिती कशी आहे आणि एकूण कसं यश मिळालं?
माझे आईवडील दोघेही शेतकरीच आहेत आणि जेव्हा माझं पदवीचं शिक्षण पूर्ण झालं तेव्हा आर्थिकदृष्ट्या परिस्थिती तशी बेताचीच होती. मी स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करण्यासारखी परिस्थिती नव्हती, परंतु मी अचानक एक दिवस घरी सांगितलं की मला स्पर्धा परीक्षेची तयारी करायची आहे आणि आईवडिलांनी आणि माझा मोठा भाऊ किशोर, तो पण जॉबला आहे, त्यानं बी फार्मसी केलं आहे, त्या दोघांनी सगळ्यांनीच सपोर्ट केला आणि म्हटले तुला जो निर्णय घ्यायचा आहे तू तो घे आणि तुला जोपर्यंत अभ्यास करायचा तोपर्यंत आम्ही तुझ्या पाठीशी उभा राहू. आणि मग मी डिसिजन घेतला आणि पुण्यामध्ये 2019पासून स्पर्धा परीक्षेचा अभ्यास सुरू केला.
असे अनेक मुलं आहेत तुमच्यासारखे, प्रयत्न करतायत पण यश मिळत नाही, त्यांच्यासाठी काय सांगाल?
ग्रामीण भागातून येणाऱ्या मुलांचा सर्वात महत्त्वाचा प्रश्न असा आहे की आपण वर्ष ठरवतो की मी एक वर्ष अभ्यास करणार, 2 वर्ष करणार आणि त्यामध्ये जर मला यश प्राप्त झालं तरच मग मी पुढे कंटिन्यू करणार, नाही तर अभ्यास बंद करणार. मग आपण वर्षाची डेडलाईन न ठरवता आपण सक्सेसची डेडलाईन ठरवायला पाहिजे की जोपर्यंत मी यशस्वी होणार नाही तोपर्यंत मी अभ्यास करत राहणार. आणि तोच मी पण माझ्या अभ्यास पद्धतीत पण मार्ग होता की मला माहिती देण्यात होणार आहे, फक्त तोपर्यंत वेट करायचा होता आणि तो मी केला.
आपल्या भागातल्या मोठ्या पदावर मुलं जायला लागलीत, MPSC UPSCच्या परीक्षेमध्ये पास सावरगाव येथील एक DYS उपविभागीय अधिकारी झालेला आहे. असे अनेक मुलं आता होत आहेत, काय सांगा?
सध्या अगोदर MPSC आणि UPSC बद्दल एवढी ग्रामीण भागामध्ये अवेअरनेस नव्हता, तो वाढत आहे आणि मुलं कष्ट देखील करत आहेत. त्यामुळे नक्कीच आता ग्रामीण भागातील विद्यार्थी पुढे येत आहे, वाढत आहे. ठेवणं आणि संपूर्ण कुटुंबांनी आणि गाव साठी पाठिंबा द्यायला पाहिजे. विशेषतः आमच्या कुटुंबाला पहिल्यापासूनच संपूर्ण चिखली गावाचा खूप जास्त सपोर्ट होता आणि त्या सर्वांच्या सहकार्यांनी, आमच्या सर्व भावांच्या सहकार्यांनी मी या यशापर्यंत पोहोचू शकलो, त्याचा आनंद आहे.
पण दुसरा एक असा प्रश्न मला विचारायचा वाटतो की अनेक शालेय जीवनामध्येच आता MPSC UPSC सारखे परीक्षा एक्झाम घ्यायला लागले, हे विद्यार्थ्याच्या दृष्टीने चांगले आहे का यांना त्रासदायक?
खरं तर अभ्यासाची जी पद्धती आहे किंवा आता जो कॉम्पिटेटिव्हनेस वाढला आहे सर्व स्पर्धा परीक्षांमधला, त्याबद्दल पहिल्यापासूनच विद्यार्थी आणि विद्यार्थ्यांच्या पालकांनी अवेअर आहे. परंतु खूपच 9वी किंवा 10वीपासूनच आपण त्या विद्यार्थ्यांवरती त्या अभ्यासाचं बर्डन टाकणं तेवढं मला बरोबर वाटत नाही.
आता केंद्र शासनाने असा निर्णय घेतला की 16 वर्षाखालील विद्यार्थ्यांना पूर्णपणे क्लासेस बंद करणार आणि या संदर्भात
ते निश्चितच म्हणजे बरोबर टाकलेलं पाऊल आहे असं मला वाटतं की विद्यार्थ्यांची जी जडणघडण आहे ती पूर्ण शाळेमध्येच व्हायला पाहिजे आणि खूप जास्त कॉम्पिटेटिव्ह याच्यामध्ये त्यांना वयाच्या खूप अर्ली स्टेजमध्ये जर आपण टाकलं तर ते मग नैराश्यामधून वेगळे डिसिजन घेतात. त्याच्यामुळे एक व्यवस्थित 18
मला हे सगळं यश मिळाले याचं श्रेय कोणाला देणार, काय सांगाल?
नक्कीच याचं पूर्ण श्रेय माझे आई वडील आणि माझा मोठा भाऊ किशोर यांनी जी मला आजपर्यंत साथ दिली त्याच्यातच आहे सर.
एक ग्रामीण भागातल्या युवकाने एक चांगले यश मिळवून इतर युवकांसाठी एक प्रेरणादायीच त्यांनी दाखवून दिले. अविशांत कुमकर, आज मराठी न्यूज, आष्टी, जिल्हा बीड.